श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा जो असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही वस्तूंची स्थापनासुद्धा करू शक शकतो. जर आपल्या देवघरामध्ये काही वस्तू नसतील तर त्यांची व त्या वस्तूंची स्थापना तुम्ही घरामध्ये करू शकता किंवा देवघरामध्ये करू शकता. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, हे जे गोकर्णीचं फूल असतं हे फूल तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. भगवान शिवशंकरांना आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारं हे गोकर्णीचं फूल किंवा या फुलाचा वेल जो असतो तर तो आपण जर आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घराचा भाग्योदय होतो. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपाही आपल्या घरावरती होत असते. तर गोकर्णीच्या फुलामध्ये दोन प्रकार असतात. एक पांढऱ्या कलरचं गोकर्णीचं फूल असतं आणि एक निळ्या कलरचं गोकर्णीचं फूल असतं. आता ह्या उपायासाठी तुम्हाला निळ्या कलरचं गोकर्णीचं फूल जे आहे तर ते लागणार आहे. पांढऱ्या कलरचं जे गोकर्णीचं फूल असतं ना तर ते माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांना प्रिय असतं आणि निळ्या कलरचं जे गोकर्णीचं फूल असतं तर ते भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रिय असतं. तर भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच आपल्याला निळ्या कलरच्या गोकर्णीच्या फुलाचा उपयोग करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला किती गोकर्णीचे फुलं लागणार आहेत ते बघा. तर या उपायासाठी तुम्हाला बरोबर अकरा गोकर्णीचे फुलं घ्यायचे आहेत. अकरा गोकर्णीचे फुलं घेत असताना ते तुटलेले फुटलेले म्हणजे थोडेफार किडलेले वगैरे असतात तर तसे न घेता एकदम ताजे आपल्याला गोकर्णीचे फुलं ह्या उपायासाठी घ्यायचे आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे, नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढी उभारल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हे गोकर्णीचे फूल तुम्हाला मिळतील तिथून तुम्हाला अकरा गोकर्णीचे फुलं घेऊन यायचे आहेत. अकरा गोकर्णीचे फुलं घेऊन आल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. एका प्लेटमध्ये तुम्ही ते ठेवू शकतात. प्लेटमध्ये ठेवले की त्यानंतर तुम्हाला त्या फुलावरती एक सेवा रुजू करायची आहे. खाली आसन घ्यायचं, तिथे तुम्हाला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे गोकर्णीचे फुले आहे तर त्यावरती सेवा रुजू करायची आहे, ती म्हणजे विष्णू सहस्रनाम आणि त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रमची. एकदा विष्णू सहस्रनाम आणि एकदा कनकधारा स्तोत्रम ह्या दोन सेवा तुम्हाला त्या फुलावरती रुजू करायच्या आहेत. आणि आता हे जे फुलं आहे तर ते तिथेच आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आता आपण गुढी उभारलेली आहे. गुढी उभारलेली असल्यानंतर त्या गुढीवरती आपण जो तांब्या ठेवतो ना, गुढी खाली घेतली की तो तांब्या आपल्याला लगेच आपल्या घरामध्ये आणायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला पूर्ण फूल भरून तुम-, तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. तांब्या तांदळाने पूर्ण फूल भरून ठेवायचा आणि तो तुम्हाला देवघरामध्येच ठेवायचा आहे. आणि जी प्लेट आहे फुलांची तर त्यातले जे फुलं आहे तर ते तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचे आहेत. तांदळावरती ठेवल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी, आता म्हणजे मंगळवारी गुढीपाडवा आहे, तर बुधवारी काय करायचं आहे, त्या तांदळातले थोडेसे तांदूळ आणि ही जी अकरा गोकर्णीची फुलं आहेत ना तर ती तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहेत. आणि बांधल्यानंतर तुम्हाला हे जे पोटली तयार झालेली आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायची आहेत. कुठेही बांधू शकता, जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल, मध्यभागी, डावीकडे, उजवीकडे, जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्हाला ती पोटली जी आहे तर ती बांधायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला जोपर्यंत ती पोटली व्यवस्थित आहे तोपर्यंत ठेवायची आहे. नंतर ती तुम्ही कधीही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. याने काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतात, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना गोकर्णीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. जर आपण भगवान विष्णूंना प्रसन्न केलं तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. आणि ज्या तांब्यामध्ये आपण तांदूळ भरलेले आहे तर ते बाकीचे सर्व तांदूळ तुम्हाला दान करायचे आहेत. तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकता, एखाद्या गरीबाला तुम्ही ते तांदूळ दान करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे गुढीपाडव्याचा तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.